सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप10न्यूज दि. 18 जून 2025, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. राज्यातील सर्व पूल व साकव पुलांच्या स्ट्रक्चरल ऑडिटचा अहवाल तातडीने सादर करा, मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत 25 वर्षापेक्षा जुने सर्व पूल, साकव पूल तसेच इमारती यांचे सविस्तर स्ट्रक्चरल ऑडिट करून त्यांचा वस्तुस्थितीदर्शक अहवाल तातडीने शासनास सादर करावा, असा आदेश सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी दिला आहे. 24 तासानंतरही कराड चिपळूण महामार्ग बंदच, वाहनांच्या लांबच लांब रांगा. कोयना विभागात सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे कराड चिपळूण मार्गावरील वाजेगाव नजीक पुलाच्या कामाच्या ठिकाणाची पर्यायी रस्ता पाण्यामुळे वाहून गेल्याने 24 तास उलटून गेले तरी कोकणाला जोडणारा महत्वपूर्ण असा कराड चिपळूण राज्य महामार्ग अद्यापही बंद आहे. या मार्गावर वाहतूक ठप्पच आहे. कराडकडून कोकणात जाणारी वाहतूक पूर्णपणे बंद ठेवण्यात आली आहे. अतिवृष्टीने फलटण तालुक्यात सुमारे 50 कोटींचे नुकसान. फलटण शहर व तालुक्यात दिनांक 23 मे ते 25 मे दरम्यानच्या अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे महसूल, कृषी व जिल्हा परिषद यंत्रणेच्या माध्यमातून करण्यात आले असून सुमारे 50 कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज असल्याची माहिती तहसीलदार डॉक्टर अभिजित यादव यांनी दिली आहे. जावळी तालुका दारू दुकान मुक्त करण्यासाठी आंदोलन करणार, विलासबाबा जवळ. महाराष्ट्रात दारूबंदी चळवळीने व महिलांच्या यशस्वी लढ्याने नावलौकिक प्राप्त केलेला देशातील एकमेव जावळी तालुका असून अवघ्या 10 महिने 23 दिवसात महिलांच्या मतदानाने 17 वर्षापूर्वी संपूर्ण तालुका दारू दुकानमुक्त करण्याचा सुवर्ण इतिहास रचला गेला. पण हा इतिहास पुसण्याचे पाप उत्पादन शुल्क विभाग व पोलीस खात्याचे आर्थिक हितसंबंध व आशीर्वादामुळेच होत असल्याने लवकर या विरोधात आंदोलन करणार असल्याचे व्यसनमुक्त युवक संघाचे मार्गदर्शक व दारूबंदी चळवळीचे कार्यकर्ते विलासबाबा जवळ यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटले आहे. कोयनेच्या दूषित पाण्याचा धोका, आरोग्याचा प्रश्न, आरोग्य विभाग सतर्क. कृष्णेसह कोयना नदीत पावसामुळे गढूळ पाणी आले आहे. परिणामी दूषित पाणी पुरवठा होऊन साथरोग पसरण्याची शक्यता नाकारता येत नाही. तालुक्यातील बहुतांश गावाच्या पाणी योजना नदीवर आहेत. तसेच शुद्धीकरण यंत्रणाही सक्षम नसल्याने दूषित पाणी पुरवठ्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. पावसाळ्यात पिण्याच्या पाण्याच्या स्रोतामध्ये दूषित पाणी मिसळून साथ रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. त्यामुळे पिण्याच्या पाण्यावर योग्य शुद्धीकरण प्रक्रिया करणे आवश्यक आहे. केळघर घाटात एकाला मारहाण करणारे संशयित मेढा पोलिसांकडून जेरबंद. वाटंबे गावच्या हद्दीत केळघर घाटातील वळणावर लाईनला चिकनचा माल टाकू नको असे म्हणत सिकंदर इस्माईल मोमीन, राहणार सातारा, याला शिवागळू दमदाटी करून कोयता व दांडक्याने मारहाण करणाऱ्या संशयितांना मेढा पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केले असता त्यांना दिनांक 17 जून पर्यंत पोलीस कोठडी मिळाल्याची माहिती पोलिसांनी दिली. कराडच्या प्रीती संगम बागेत आढळला नाग, नागरिकांसह पर्यटकांमध्ये भीतीचे वातावरण. कराड येथील प्रीतीसंगम बागेत मंगळवारी नाग जातीचा सर्प आढळून आला. त्यामुळे नागरिकांसह पर्यटकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. प्रीतीसंगम बागेत गत काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात साप आढळत आहेत. त्यामुळे काही दिवस बाग पर्यटनासाठी बंद ठेवून सर्पांची शोध मोहीम राबवण्यात आली. त्यानंतर सोमवारी बाग खुली करण्यात आली. मात्र दुसऱ्या दिवशी नाग आढळून आल्याने पुन्हा भीती निर्माण झाली आहे.
वसना नदीवरील पूल वाहतुकीसाठी धोकादायक, नव्याने सुरक्षित पूल उभारणे आवश्यक. 2 दिवसापूर्वी पुण्यातील इंद्रायणी नदीवरील कुंडमळा येथील पूल कोसळून मोठी दुर्घटना घडली. याच पार्श्वभूमीवर आता सातारा हैदराबाद या राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या जुन्या अनेक पुलांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. विशेषतः कोरेगाव येथील रेल्वे स्टेशन नजीक असलेला वसना नदीवरील सर्वात जुना पूल आहे. या पुलावरचा रस्ता सतत खचत असल्याने वाहतुकीसाठी हा पूल धोकादायक असल्याची नेहमीच चर्चा होत असते. पावसामुळे वसना नदीला मोठा पूर येतो, म्हणून एखादी मोठी दुर्घटना घडण्यापूर्वी शासनाने प्राधान्य लक्ष घालून हा धोकादायक पूल पाडून नवीन मजबूत पूल उभारला पाहिजे, अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. महाबळेश्वर तालुक्यातील सोळशी धरण प्रकल्पाला 8 गावांचा तीव्र विरोध. महाबळेश्वर तालुक्यातील येरणे खुर्द, येरणे बुद्रुक, आचली, मजरेवाडी, देवसरे, घावरी, विवर आणि सौंदरी या 8 प्रकल्पग्रस्त गावांनी नियोजित सोळशी धरण प्रकल्पाला तीव्र विरोध दर्शवला आहे. नवी मुंबईतील घनसोली येथे झालेल्या बैठकीत ग्रामस्थांनी एकमताने ठराव करून स्पष्ट केले की सरकारने मागणी मान्य केल्याशिवाय धरण प्रकल्पग्रस्त कोणतीही संमती दिली जाणार नाही. महाबळेश्वर वेण्णा लेक पार्किंग तळावर चिखल आणि दुर्गंधीमुळे पर्यटक संतप्त. महाबळेश्वरचे प्रवेशद्वार असणाऱ्या वेण्णा लेक येथील पार्किंग तळावर पावसामुळे चिखलाचा राराडा आणि त्यातच घोड्यांची लीदमुळे पसरलेली प्रचंड दुर्गंधी यामुळे पर्यटकांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. विशेष म्हणजे याच ठिकाणी महाबळेश्वर गिरीस्थान नगर परिषदेच्या वतीने स्वच्छ सुंदर हरित महाबळेश्वर आपले असा फलक लावलेला आहे. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.